जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर तसेच आपल्या सर्वांचा लाडका मांगडी तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व मांगडी तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व सासवडच्या कन्हैयाची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी सुंदरची व सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये बकासूर विरुद्ध सप्त हिंदकेसरी सुंदर या दोन गाड्यांमध्ये काटाकी लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण मारेल बाजी, नवम हिंदकेसरी बकासूर की मांगडी तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.